जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माणगावचे सरपंच राजू मगदूम यांच्या पत्नी सौभाग्यवती मिनलताई मगदूम यांनी पंचायत समितीसाठी आज फॉर्म भरला. त्यावेळी मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती होती. यामध्ये त्यांचे पती राजू मगदूम सरपंच माणगाव, तिरवणीचे माजी सरपंच प्रमोद कदम, माणगाववाडीचे माजी सरपंच बबन उर्फ राजू खोत, माणगाववाडीचे सुरेश खोत, सागर खोत तसेच विराज वनवाडे, शैलेश तांदळे, राजेश पाटील सरपंच तिळवणी, अजिंक्य कोळी साधने, मनीषा मोघे साजनी, रोशन कांबळे साजनी, नंदकुमार शिंदे मानगाव, अनिल पाटील मानगाव, दिनकर कांबळे माजी सरपंच साजनी तसेच सरपंच शिवाजी पाटील माजी सरपंच साजनी, सुकुमार पाटील मानगाव, सुनीता अमोल मगदूम माजी जिल्हा परिषद सदस्य व पोपटसिंग राजपूत, नंदकुमार शिंगे मानगाव, अमर पाटील साजनीचे सचिन कांबळे साजनी, किरण यादव साजनी, सूरज कांबळे साजनी, विनोद कुंभोजे, अनिरुद्ध शिंदे मुडशिंगीचे राम पाटील चव्हाण तिळवणी, विठ्ठल कांबळे यावेळी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.